मुख्यमंत्री eknathshinde यांनी मांडली ती शिवसेना नेत्यांची अशी भूमिका होती की त्यांनी मुख्यमंत्री बनावं, अनेक आमदारांची भूमिका होती. आज आपली भूमिका काय आहे? त्यांची भूमिका आपल्याला मान्य आहे का?
एक एक गोष्ट अशी आहे की बाळासाहेबांनी जे बाळकडू त्यांना पाजलेलं आहे ते शिस्तीचं बाळकडू आहे. त्यांनी अशा तऱ्हेचे कार्यकर्ते निर्माण केले, निस्वार्थी कार्यकर्ते निर्माण केले, ज्यांनी वडापाव खाऊन प्रचार केला, शिवसेना उभी केली आणि तो शिवसैनिक त्यांच्यामध्ये जागा आहे. आणि त्याच्यामुळे जो काय आदेश मोदी साहेब देतील त्याचं आपण पालन करणार हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. कारण मोदी साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर तेवढंच प्रेम केलंय, महाराष्ट्रासाठी एवढा निधी दिलेला आहे आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी एक यशस्वी, एक शिवसैनिक जर मुख्यमंत्री बनला तर तो काय काम करू शकतो याचं जिवंत उदाहरण हे eknathshinde साहेब आहेत. आणि ते म्हणून ते प्रत्येकाच्या मनातले शिवसैनिक आहेत आणि बाळासाहेबांच्या मनामधले सुद्धा शिवसैनिक आहेत.
म्हणजे
त्यांना काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, आम्ही असं थोडंच म्हटलंय. तुमचं शेवटी असं आहे की त्या पक्षाची भाजपचे जादा आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल, तर मग त्यांनी त्यातला नकार दिलेला नाही आहे. जो काय निर्णय मोदी साहेब घेतील तो आपल्याला मान्य आहे आणि त्याच्यामुळे कुठलीही कोंडी महाराष्ट्रामध्ये नाही आणि निस्वार्थी कार्यकर्ता कसा असतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला आहे, त्यामुळे कुठेतरी उदय सामंत, दादा भुसे यांच्या नावाची चर्चा आहे. दादा भुसे मुख्यमंत्रीपदी अ, नियुक्ती करण्यात येणार.
नाही, मला त्यांनी दावा सोडला असं मी बिलकुल म्हणणार नाही. शेवटी मोदी साहेब त्यांना काय सांगतात ह्याच्यावर ते अवलंबून आहे. उद्या त्यांनी आग्रह केला आणि त्यांना व्हावं लागलं तर होणार ना, त्याच्यामध्ये काय त्यांनी होणार नाही असं थोडंच आजच्या प्रेसमध्ये सांगितलं काय तुम्हाला? सांगितलं नाही ना. ते अफवा तुम्ही तयार करता, नावही तुम्हीच ठरवता. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, आमचे मुख्यमंत्री हे पदावर असावे आम्हाला वाटतं. उद्या ह्यांनी आपल्या फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री होते त्याप्रमाणे उपमुख्यमंत्रीपद का स्वीकारलं, तर त्यांना मोदी साहेबांनी सांगितलं म्हणून त्यांनी ते स्वीकारलं. तर आपल्याला शेवटी याचा विचार करायला लागेल की मोदी साहेबांनी सांगितलं आणि त्यांनी स्वीकारलं तर मग तो त्यांचा प्रश्न आहे. आजच कोणीतरी म्हणू नये की ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार आहेत, हे मी स्पष्टपणे सांगतो.
दादा भुसे आणि उदय सामंत यांच्या नावाची चर्चा आहे, तथ्य आहे का याच्यामध्ये काही?
आणि हे बघा, मला हे असं सांगितलं, शेवटी आपला उत्तराधिकारी कोण आहे, त्यांनी जर समजा स्वीकारलं नाही तर कोणाला करायचं ते ठरवतील ना, आपण त्याच्यावर काय बोलणार नाही, परंतु ते होणारच नाहीत असं तुम्ही आजच का म्हणता, असं का म्हणता सांगा? त्यांनी सांगितलं का? आजच्या प्रेसमध्ये सांगितलं का? ह्या सगळ्या अफवा असतात ज्या तयार होतात आणि त्या अफवाच्या अनुषंगाने मग सगळी नावं वगैरे घेतली जातात. दादा भुसे चांगले आहेत, उदय सामंत चांगले आहेत, त्यांनी चांगल्या तऱ्हेने काम करू शकतील, इथपर्यंत सगळं बरोबर आहे. परंतु शेवटी आमचे मुख्य कोण आहेत? एकनाथजी शिंदे, आणि त्यांनी राहावं असं आम्हाला वाटणार की जर फडणवीस साहेब राहू शकत नाही तर मग होऊ शकतात, तर मग ते का होऊ शकत नाही? ते सर्वात एफिशियंट उपमुख्यमंत्री होतील, जसे फडणवीस साहेब अडीच वर्ष राहिले ना उपमुख्यमंत्री. परंतु हा निर्णय शेवटी त्यांचा आहे. बघा, मोठ्या माणसांबद्दल आपण काय बोलू शकत नाही, परंतु त्यांनी सच्चा शिवसैनिक असल्याचं आज दाखवून दिलं.